भोवताली असंख्य माणसं असताना, त्या सगळ्यांना आपण आपलं मानत असताना आणि आपल्यासाठी सगळे कायम असणारच आहेत असं आपण समजत असताना अशी कधी कधीतरी वेळ येते की आपले डोळे खाडकन उघडतात आणि अरे, आपल्या भोवती होती ती तर सगळी गर्दीच होती. आपल्यासाठी लढायला, आपल्यासाठी आपल्या बाजूला उभं राहायला हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच माणसं तयार आहेत. आणि त्या वेळेला जाणवायला लागतं की माणसांच्या गर्दीत आपण खरं तर अगदी एकटेच असतो. आपल्याला आजूबाजूला दिसणारे, आपल्याकडे पाहून हसणारे, आपल्याला विचारपूस करणारे सगळेच खरंच आपले नसतात. हे सत्य जितक्या लवकर आपल्याला समजतं तितक्या लवकर आपण आयुष्य जगायला शिकतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकतो. पण ते सत्य स्वीकारणं मात्र फार अवघड असतं आणि कधीकधी दिसत असलं तरी स्वीकारल्या जात नाही.